सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का याची चर्चा गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात रंगत असताना आता या दोघी नेत्यांनी एकत्र येण्याची मागणी स्थानिक कार्यकर्त्यांकडून देखील केली जात आहे. या पार्श्वभूमीवर आज धुळे शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांकडून बॅनर देखील लावण्यात आले असून राज साहेब आणि उद्धव साहेब एकत्र या अशा आशयाचे बॅनर सध्या धुळे शहरात चर्चेचा विषय ठरले. शहरातील संतोषी माता चौक परिसरात लावण्यात आलेले हे बॅनर नागरिकांचे लक्ष वेधून घेत असून दोघी नेत्यांमधील वादाची भिंत पडून प्रेमाचा नवीन बंगला उभा राहावा, तसेच महाराष्ट्र आणि मराठी बांधवांच्या हितासाठी दोघे नेत्यांनी एकत्र यावे अशी मागणी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शामक दिनार दादाभाई, एक महाराष्ट्र सैनिक आणि मराठी भाषेचा महाराष्ट्राचा मनसेचा गुंड म्हटलं तरीही चालेल. आता सध्याची स्थिती अशी झालेली आहे की दोघी ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या मार्गावर आहेत अशा चर्चेंना उधाण आलेलं असून शेवटी अंतिम निर्णय राजसाहेबांचा असेल असं माझं व्यक्तिगत एक मत आहे. राजसाहेब सांगतील म्हणतील ते धोरण आणि टांगतील ते तोरण असं आमच्यासाठी भूमिका नेहमी सदैव असतातच. परंतु आम्हाला असं व्यक्तिगत एक विचार आहे, एक आम्हाला असं वाटतं की दोघी ठाकरे बंधूंच्या कौटुंबिक जे वैचारिक वाद होते त्याची भिंत कोसळून पडून आणि दोघींच्या प्रेमाचा बंगला उभारला गेला पाहिजे. याच्याने प्रगती विकास महाराष्ट्राचाच होईल. महाराष्ट्राच्या विकासाचा आणि प्रगतीचं इंजिन जर हाती मशाल घेऊन धावलं तर ते नक्कीच वेगाने धावेल असं मला वाटतं. आणि याच्यापूर्वी आपल्याला कधीही वाटलं नव्हतं राष्ट्रवादी अजितदादा गट आणि भारतीय जनता पार्टी एकत्र येतील, तेही एकत्र आले तर मग आम्ही तर एकच आहोत ना, वैचारिक एक आहोत आम्ही बऱ्याचशा दृष्टिकोनाने. त्यांचा शिवसैनिक काय आणि आमचा महाराष्ट्र सैनिक काय, आणि शेवटी म्हटलं तर आमच्या दोघांचे आदर्श एकच आहेत, ते म्हणजे आदरणीय बाळासाहेब ठाकरे. त्याच्यामुळे देवाला साकडं घालतो आज की दोघींची.